प्रश्न पहिला, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? पर्याय पहिला संत तुकडोजी महाराज, पर्याय दुसरा संत गाडगे महाराज, पर्याय तिसरा संत तुकाराम महाराज, पर्याय चौथा संत रामदास. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय पहिला संत तुकडोजी महाराज. प्रश्न दुसरा, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? पर्याय पहिला सिंहगड, पर्याय दुसरा रायगड, पर्याय तिसरा तोरणा, पर्याय चौथा राजगड. बरोबर उत्तर पर्याय तिसरा तोरणा. प्रश्न तिसरा, महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? पर्याय पहिला 3, पर्याय दुसरा 5, पर्याय तिसरा 7, पर्याय चौथा 9. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय चौथा 9. प्रश्न चौथा, काजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय पहिला पश्चिम बंगाल, पर्याय दुसरा मेघालय, पर्याय तिसरा आसाम, पर्याय चौथा बिहार. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा आसाम. प्रश्न 5, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? पर्याय पहिला 28 ऑगस्ट, पर्याय दुसरा 28 जून, पर्याय तिसरा 28 फेब्रुवारी, पर्याय चौथा 28 जानेवारी. आपले बरोबर उत्तर पर्याय तिसरा 28 फेब्रुवारी. प्रश्न 6, पाक्षिक हे दर किती दिवसाला प्रकाशित केले जाते? पर्याय पहिला 15, पर्याय दुसरा 7, पर्याय तिसरा 8, पर्याय चौथा 10. आपले बरोबर उत्तर पर्याय पहिला 15 दिवसाला. प्रश्न 7, कोणते राज्य चंदनासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय पहिला आसाम, पर्याय दुसरा नवी दिल्ली, पर्याय तिसरा केरळ, पर्याय चौथा कर्नाटक. आपले बरोबर उत्तर पर्याय चौथा कर्नाटक. प्रश्न 8, महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र कोणते? पर्याय पहिला नाशिक, पर्याय दुसरा सातारा, पर्याय तिसरा कोल्हापूर, पर्याय चौथा यापैकी नाही. आपले बरोबर उत्तर पर्याय तिसरा कोल्हापूर. प्रश्न 9, कोणत्या झाडाच्या पानांपासून औषधे तयार केली जातात? पर्याय पहिला जांभूळ, पर्याय दुसरा पिंपळ, पर्याय तिसरा वड, पर्याय चौथा कडुलिंब.
आपले बरोबर उत्तर पर्याय चौथा कडुलिंब. प्रश्न 10, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? पर्याय पहिला कमळ, पर्याय दुसरा गुलाब, पर्याय तिसरा चमेली, पर्याय चौथा झेंडू. आपले बरोबर उत्तर पर्याय पहिला कमळ.